कुंभोज येथील प्राथमिक आरोग्य पथकातील वैद्यकीय अधिकारी, आरोग्यसेवक, सेविका यांच्या बेफिकीर वृत्तीमुळे रुग्णांचे आरोग्य धोक्यात आलंय. कुंभोज येथे नव्याने उभारण्यात आलेल्या आरोग्य केंद्राचे अद्याप उद्घाटन झाले नाही. त्यामुळे ST stand येथील प्राथमिक आरोग्य पथक चालू असल्याने येथील वैद्यकीय अधिकारी, आरोग्यसेवक, सेविका यांच्या बेफिकीर वृत्तीमुळे रुग्णांची हेळसांड होत आहे. त्यामुळे रुग्णांच्या जीवाला धोका निर्माण झाला आहे. प्राथमिक आरोग्य पथकात कोणत्याही आजारावरती पूर्णपणे औषध उपचार होत नसल्यामुळे रुग्णांचे फार हाल होत आहेत. यामध्ये सर्दी, ताप, खोकला व डेंग्यू यासारखे आजार वाढत आहेत. यामध्ये कुंभोज प्राथमिक आरोग्य पथकातील वैद्यकीय अधिकारी, आरोग्यसेवक, सेविका यांच्या कामचुकारामुळे वैद्यकीय साहित्य अस्ताव्यस्त अवस्थेत पडलेलं दिसून येत आहे. वैद्यकीय साहित्यांची स्वच्छता नसल्यामुळे रुग्णांच्या जीवाला धोका निर्माण झाला असून तालुका आरोग्य वैद्यकीय अधिकारी, जिल्हा आरोग्य वैद्यकीय अधिकारी, कुंभोज ग्रामपंचायतीने ताबडतोब लक्ष घालून या विषयावर कायमस्वरूपी तोडगा काढावा अशी मागणी रुग्णांकडून होत आहे. स्पीड न्यूज 24साठी विनोद शिंगे.